Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी समर्थ बिराजदार, युवा सेना शहर सचिव तथा मान्य भरत शेठ गोगावले युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते, गोरगरीब जनतेचे कैवारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखातीर एक इच्छा आहे की नामदार भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर 15 ऑगस्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेठ हे गोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्हा नसून महाराष्ट्रातून असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात, संबंध महाराष्ट्रात आहेत. तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्ताने स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे. इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील, अन्यथा अजितदादा असतील, या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरत शेठ गोगावले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरत शेठ प्रेमींची इच्छा आहे. अन्यथा महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील. आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे, ही आमची नामुष्की आहे. भरत शेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत. आज रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्ते, असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, भरत शेठवर प्रेम करणारे आहेत. याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ.
एकंदर